नमस्कार मित्रांनो, यूट्यूब फॅमिली कस काय, बरे असतान खात्री मला. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. तर तुम्ही म्हणता कशाबद्दल धन्यवाद? तर मित्रांनो आज आहे एक तारीख, उद्या आहे दोन तारीख. अरे हाड घ्या हाड घ्या हाडल्या हाडी येडे. तर उद्या आहे दोन तारीख, उद्या आहे बैल पोळा. तर मित्रांनो उद्या पोळा, शेतकऱ्याच्या आवडीचा सण म्हणजे बैल पोळा. उद्याच्याला बैल पोळा, उद्याच्याला बैलाला आम्ही सकाळ सकाळ धुणार, शिंग फिंग त्याचे मस्त सोलून त्याला मस्त शेंदूर पिंदूर लावून फुगे फिगे बांधून झुला फिला टाकून गावात देवळाला येडा मारून घरी येणार. मग बैल पोळा आणि बैलाचं लग्न लावून मस्त त्याला पूजून फिजून त्याला पोळी चारून ओके बाई तुम्हाला व्हिडिओ टाकतो मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो उद्या आहे सोमवार, उद्या आहे आमुष्या. तर सोमवारी बैलपोळा एकदम योग्य आला आणि परवा दिवशी आली कर मंगळवारी. आहा हा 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 हा, मग काय वाशात माशात आता ध्यान येतंय का नाही तुम्हाला? गा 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 गा. मित्रांनो सकाळीच माझ्या जोडीदाराचा फोन आलता, मला म्हणला किती पाहिजे, किती ठेवू? मी म्हणलं दोन किलो ठेवू, दोन किलो. महिन्याचा कडकाच काढतो आता परवा दिवशी पोळा झाल्यावर. म्हणजे त्याला खातो गोड, गोड खाल्ल्यावर कसं असं तोंडाला पाणी सुटून चिकट टेकटासाठी परत. आ म्हणजे सकाळ सकाळ उठलं की शिळी आमटी खाणार अशी पोळ्या चुरून, आणि दुपारा चार वाजता गा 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 नाद खोळा, नादच खोळा, नाद खोळा करून टाकायचं म्हणजे परवा दिवशी नाद. आ हा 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 हा. मित्रांनो आता सांगतोय पण तोंडाला आताच पाणी सुटलंय मित्रांनो. मा वाशाट आगा गा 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 वाशाटाशिवाय माझ्या नाही गड्या, पण काही मान. आहा म्हणजे परवा दिवशी. हा मित्रांनो परवा दिवशीचा व्हिडिओ जर तुम्हाला मटणाचा जर बघायचा असेल ना तर माझ्या चॅनलला फॉलो, आपलं फॉलो म्हणतो सबस्क्रायबर करा गाड्या, सबस्क्रायबर करा विसरू नका. परवा दिवशी तुम्हाला मस्त व्हिडिओ टाकतो मी वाशाटाचा. वाशाट म्हणलं एक परत मटणाचं नाव घेतलं तरी तोंडात पाणी नाही, पण वाशाट आगा गा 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 वाशाटाचं नाव काढलं तर लाळाला दिसते, धार लागते लाळ जिभेला. तर मित्रांनो चॅनलला जर नवीन असतान तर सबस्क्रायबर करा, आणि जर सबस्क्रायबर ऑलरेडी केला असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. धन्यवाद. आणि म्हणजे त्याला बैल पोळ्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, आणि परवा दिवशी करीचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.